रेडी? साईराम. वहिनी समोर बघा ना, तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या तळ्यात. आलं लक्षात? करू सुरुवात. एकदा प्लीज आवाज द्या. गणपती बाप्पा, ओम साईराम. रेडी माऊली? सगळ्यांना शुभेच्छा आहे. तुमच्यापैकी किती जणी फायनलला जातात आपण बघूया. रेडी? तळ्यात आल्या? वहिनी उडी मारायची. आंबा आपली फोडो. लाईट्स वाढवा स्टेजच्या दादा, सगळ्या सगळ्या लाईट्स वाढवा. कळलं? रेडी? मळ्यात दोन्ही पाय एकदाच टाकायचे ना. तळ्यात वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका धरू, चांगलं वाटत नाही खाल्ला जावता. काय काय सांगावं तुम्हाला. सारखं वहिनी पलीकडे, मला पण तुमच्या बरोबर येऊ द्या. सर लक्ष द्या, मी ज्यांच्या बाजूला उभा असेल त्यांचा कार्यक्रम झाला म्हणजे झाला. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. अशा ए, एवढ्या आता टेम्पोच पलटी झाली म्हणून वाटायला लागले. या पुढे या, एकदा एवढे आउट नाही करता येणार. या पुढे. ज्यावेळेस मी डबल म्हणेल वहिनी, ज्यावेळेस मी डबल म्हणेल त्यावेळेस मागे जायचं नाही. जर तळ्यात म्हटलं डबल, तुम्ही तळ्यात असाल तर मागे जाऊ नका. मळ्यात म्हणलं मळ्यात असाल तर डबल मागे जाऊ नका. आलं लक्षात? पुढे येऊ नका. रेडी? हे तळ्यात आहे, मागे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात, बरोबर? मळ्यात गेलेलं पाठव समाधान. सर इकडे. अजून कोण गेलं? तुम्हाला ऐकू नाही आला? बया कोणाचं वाटोळं केलं तुम्ही लग्न करून हो? ह्या दोघी जणी गेल्या, पाठव. हा सर इकडे. सर वहिनी समजले तुम्हाला? बरोबर ना? हे तळ्यात, हे मळ्यात, बरोबर आहे? यांच्याकडे लक्ष द्या. रेडी? तळ्यात, बरोबर? मळ्यात, बरोबर? तळ्यात, तळ्यात. हे नाही बरोबर. जावा कडे कडे हा जाऊ. या पूजा वहिनी तुम्हाला घालवतो आता. अ वहिनी काय काय नाही टाटा म्हणायचं होतं टाटा. तसं नाही हो, बिचारी एवढी चांगलं बोलून गेली तर अचानक बोललं पाहिजे ना. हा रेडी? हे तळ्यात मागे मळ्यात. पूजा वहिनी तुमचं लव्ह मॅरेज आहे का? लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे? थोडं सगळं पलीकडे आवाज येतो, शिट्टी मार. या इकडे. हे तळ्यात मागे मळ्यात, बरोबर? मळ्यात, बरोबर? तळ्यात. करू सुरुवात. तळ्यात जाऊ द्या त्याला तळ्यात. अवघड आहे. या या.
तुम्ही पण गेल्या, यांना पाठवा, लेडीज बाउन्सरला पण आणा. हा वहिनी, हे तळ्यात मागे मळ्यात, बरोबर? तुमचं कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange.
Arrange arrange झालं. साहेब काय करतात?
रोड काम करतात.
वा वा. आणि तुम्ही?
अंगणवाडी सेविका.
वा वा वा, छान काम करताय. कधी लग्न झालं?
अं, दोन हजार अकरा. एक एक मुलगा.
काय प्रगती? आमदार साहेब, मी त्यांना विचारलं काय प्रगती, ते म्हणे एक मुलगा झालाय. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पूजा वहिनींना शुभेच्छा दिल्या. शिवाय तुम्हाला कळलं का काय? त्यांना मी विचारलं होतं लग्न कधी झालं, काय प्रगती झाली, एखादं घर गाडी असं काय सांगेल. त्या म्हणल्या एक मुलगा झाला. शिव मला नाही बोलायचं. चला, एक मुलगा हीच प्रगती आहे म्हणे त्यांची. असू द्या. त्यांनी पूजा वहिनी म्हणलं तुम्हाला शुभेच्छा. नेक्स्ट साठी ह्या ह्यामध्ये नेक्स्टसाठी शुभेच्छा दिल्या. रेडी? आता तुम्हाला मी घालवतो. रेडी? मळ्या ए उड्या व्यवस्थित मारा ना भाभी, तुम ऐसा क्यों कर रहे? सब तळे में तुम मळे में गाव खळे में, इधर आओ. तुम्हाला मराठी येतं ना? तळ्यात बोलने के बाद पुढे उडी मारने का, मळ्यात बोलने के बाद महाग उडी मारने का, आणि काय नाही बोलायचं तिकडे थांबणे का. हा, लक्ष द्या. ते काय म्हणले माहितीये का? इलायची की कटोरी में चांदी का चूरा. अरे वा, हो गया मेरा बुरा. यांच्याकडे लक्ष द्या, यांना घालवतो आता मी. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ते श्रावण संपला, कोंबड्या पकडायला लागले. या, रेडी? हा, मळ्यात मळ्यात. नाही नाही, त्यांनी काय केलं, पाया पडल्या. कुठं आहे? तुमच्या पाया पडल्या. छान कार्यक्रम ठेवलाय, टीव्ही काहीतरी द्या. भाभी ऐसा क्यों कर रही है?
आगे थोडं गया. बॅलन्स
बॅलन्स का रिचार्ज मार के आओ फिर, है ना? तुमचं काय, कधी लग्न झालं?
काही नाही. दोन हजार बारा मध्ये.
बर बर. आणि साहेबांचं? नाही हो, साहेबांचं जेवण वगैरे झालं का?
झाला असं आता मी कार्यक्रमात आहे.
बर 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 बर. हा, आणि ते कुठे राहतात?
घरी शेती करतात.
आणि तुम्ही?
मी बी शेती करते.
आणि मग अंगणवाडीत कोण आहे?
अंगणवाडी सेविका आम्ही.
बर बर बर. आता ह्या दोघींचा नंबर आहे, लक्ष ठेवा. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. शोध. रेडी? तळ्या.
गेली हो बिचारी. अ भाभी, लय वाईट वाटलं तुम्हाला. वहिनी या, आपण वेगळ्या वेगळ्या फळ्यावर उभं राहू बरं का. एकाच फळीवर दोघं असला तर प्रॉब्लेम होईल. थोडं पलीकडे जावा ना. नाही असू द्या, काय होत नाही, यावं. मी भावासारखा आहे तुमच्या. हा, तुमचं काय नाव म्हटले आणि तुमचं
कावेरी संजय कांगरे, गीता गजेंद्र कांगरे, खुलताबाद.
कुठनं आलात तुम्ही? आणि साहेब तिकडेच आहे. आता या दोघींकडे लक्ष द्या, कोणी पडलं त्याला मी जाऊ नाही. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी अशा रोज उड्या मारत जावा, फायद्याचं आहे. येस माऊली, आनंद आऊट झाले की आता काय सोडवायला येऊ? शिट्टी काढून ठेवा. हा, तुम्ही नाही आऊट झाले? बरं, आता करतो. वहिनी ह्यांना घालवायचंय. हा सर इकडे. तुम्ही पण अंगणवाडी सेविका आहेत का? वा वा वा. किती लोकांचे फॉर्म भरले?
पन्नास
पन्नास. सगळं बरं आहे ना? तुम्हाला आले का पैसे? म्हणजे तुम्ही सेविका आहेत म्हणून ना? बरं बरं. आता जर
गेला.
बरं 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 पण तुम्ही काम केलं म्हणून अनेकाच्या घरी आनंद पण येतो हे बी विसरू नका. माऊली येताना काय आलं नाही घेऊन, जातानाही काय घेऊन जायचं नाही, पण तुमच्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर आनंद निर्माण होतोय हे सुद्धा लय महत्वाचं आहे. ओके, सरकार ही जर योजना पोहोचवू शकलं असेल तर तुमच्यामुळं. ओके, आता ह्यांना घालवतोय, लक्ष द्या फक्त. रेडी? तळ्यात गेले की आऊट झाले तुम्ही, जावा ना. पूजा वहिनी जाता? बरं बरं बरं. किती राहिलेले अजून? दोन, चार, सहा. दोघी जणींना आऊट करायचे, बाकी सगळ्यांना पैठणी झाली. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या. या मागे असू द्या. चल रेडी? हे ना, तळ्यात पुढे, मळ्यात मागे. तळ्यात फळ्याला हाणतात अशी. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. दोघी जण गेल्या. जोरदार टाळ्या वाजवूयात. या पाच वहिनीसाठी पहिल्या भागातला home minister Aditya Gaikwad.
मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना, प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार में शर्माना.
Thank you. यांना साडी द्यायला कोण येते? पाच जणीला कुणी? साहेबांची मिसेस. चला मागे जा, बलून वाटायला चालू करू. आता मी खाली येतोय तुमच्या भेटीला. समाधान. काही प्रश्न?
अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.